आज सकाळपासून पावसाने अंबेजोगाई शहरासह तालुक्याला झोडपायला सुरू केले आहे. शहरातील गल्लीबोळातील नाले तुंबून कोणाच्या घरात पाणी घुसले की नाही अशी अद्यापपर्यंत तरी कोणाची ओरड आलेली नाही. मात्र Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून आम्ही यापूर्वी अंबाजोगाई पंचायत समिती समोरील मुख्य राष्ट्रीय महामार्गावर पावसात पाणी साचल्यामुळे तळ्याचे स्वरूप प्राप्त होते या संदर्भात अनेक वेळा बातमी दाखवली आहे. या पाण्यामुळे वाहनांना आपला मार्ग बदलावा लागतो ही सत्यता अनेक वेळा आम्ही मांडली. मात्र अंबेजोगाईच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना इतर कोणी कितीही महत्त्वाचा मुद्दा मांडू द्या, याकडे दुर्लक्ष करण्याची सवय झाली की काय असा प्रश्न निर्माण होतो की कुणाचे निर्देश आहेत हे मात्र अद्याप कळू शकले नाही. मंगळवार पेठ परिसरात पिंपळे यांनी नाल्यावर घर बांधले, त्या परिसरातील नागरिकांनी ओरड केली. दोन्हीही नेते मोदी मुंदडा भर पावसात छत्री घेऊन त्या घटनास्थळी आले, तुंबलेल्या पाण्याला वाट काढून दिली. मग अंबाजोगाई पंचायत समिती समोरील राष्ट्रीय महामार्ग असला तरी रस्त्याला पावसाळ्याच्या पाण्यामुळे तलावाचे स्वरूप प्राप्त होते. या रस्त्यावरून चालणारी जनता अंबाजोगाई शहरातील नाही का असा प्रश्नही निर्माण होतो. राजकीय नेत्यांनी कुठे काय भूमिका घ्यावी त्यांच्या विवेकचा प्रश्न आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता स्वामी, उपअभियंता मुंडे, शाखा अभियंता जो कोणी असेल त्याची जबाबदारी नाही का? अंबेजोगाईच्या शहरातील राष्ट्रीय महामार्गावर पाण्याला मार्ग नसल्याने या पंचायत समिती समोरील रस्त्यावर तलावाचे स्वरूप निर्माण होत असेल तर त्या पाण्याला वाट मोकळी करून देण्याची जबाबदारी तुमची नाही का, असाही प्रश्न जनतेतून केला जात आहे. या ठिकाणी पूल बनवल्याशिवाय या ठिकाणच्या पाणी साठ्याचा प्रश्न सुटू शकत नाही एवढे मात्र नक्की. सार्वजनिक समस्या सोडवण्याची जबाबदारी बांधकाम विभागाची नाही का? एक ना अनेक असे प्रश्न निर्माण होत आहेत. आता पाहू सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता या गंभीर प्रश्नाची दखल घेतात की कोणाच्या तरी आदेशाची वाट पाहतात, हा येणारा काळच ठरवेल.